JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
बदलापूर रेल्वे स्टेशन तिकीट काउंटरजवळ प्रहार जनशक्ती पार्टी यांच्या वतीने नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या आरोग्य शिबिराचा जे अनेक नागरिक येतात आणि त्यांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
प्रहार जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष बच्चुभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार जनशक्ती पक्ष व बदलापूर शहर रायगड हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी बदलापूर रेल्वे स्टेशन तिकीट काउंटर समोर करण्यात आले. या शिबिराचे आयोजन प्रीतम वानखेडे, अविनाश सोनावणे यांनी केले होते. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, अंबरनाथ शहर अध्यक्ष आलमभाई तसेच अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात रेल्वे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी तसेच महिलांनी सुद्धा रक्तदान हेच सर्वात श्रेष्ठ दान असे म्हणत रक्तदान करून आपले कर्तव्य पार पाडले.
तर तुम्हाला कसं वाटतं की आता तुम्ही रक्तदान केलं तर अनेक महिला आहेत ज्यांनी रक्तदान,
हो, मला मला खूप दिवसापासून करायचं होतं, पण काही प्रॉब्लेम्स होते, माझे फॅमिली प्रॉब्लेम्स, माझे मिस्टर खूप सिरियस होते, कॅन्सरने गेलेत ते. सो म्हणजे मी हॉस्पिटलचं खूप अगदी सहा वर्ष झालं मी हॉस्पिटलचं वातावरणामध्ये राहिलेले, सहा वर्ष दोन हजार अठरापासून तर आत्तापर्यंत. माझे मिस्टर ब्लड कॅन्सरने गेलेले आहेत, तेव्हा मी तिथे बघितलेले आहे, त्यांना रोजचं आठ हजाराचं ब्लड लागायचं. सो मला वाटतं की प्रत्येकाने हे, म्हणजे मी महिला आहे म्हणून नाही, प्रत्येक एक माणूस म्हणून सगळ्यांनीच रक्तदान केलं पाहिजे. कारण मला जे मी फेस केलं आहे ना ते कोणाला फेस नाही करायला लागणार. कदाचित कुठे सरकारीमध्ये, कुठे प्रायव्हेटमध्ये असेल ना, तर त्यांना गरज असते ब्लडची. कारण मी स्वतः दिवसाला जे पैसे भरलेत ना ते म्हणजे मी सांगू शकत नाही की मी काय याच्यातून गेले. सो प्रत्येकाने ब्लड डोनेट केलंच पाहिजे, ही खूप याची गरज आहे. कारण एका बॅगसाठी मी आठ आठ दहा दहा हजार रुपये भरलेले आहेत माझ्या मिस्टरांसाठी. सो जर असं माझ्यासारखी वेळ प्रत्येकावर येऊ शकते, सो आली नाही पाहिजे, तर केलं पाहिजे ब्लड डोनेट सगळ्यांनी.
म्हणजे रक्तदान करणं हे अत्यंत गरजेचं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
गरजेची. हो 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 हो.
ताई, आपलं नाव काय?
जयश्री पाटील.
यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या बदलापूर येथील सर्व महिला टीम आणि कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Bureau report, Janhit news Maharashtra, Badlapur.
भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
अ, माननीय बच्चू कडू दा- साहेब यांचा पाच तारखेला वाढदिवस होता, परंतु आम्हाला पाच तारखेला ती परमिशन नाही मिळाली. त्यासाठी आम्ही भाऊंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज अकरा तारखेला जे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे.
जिस तरह से प्रहार ने मुहिम चालू किया है, हमारे जो वंदनीय बच्चू भाऊ कडू साहब के जन्मदिन के अवसर पर पूरे महाराष्ट्र में इस तरह से कैंप चलाया गया और उसी के एक कड़ी में आज बदलापुर में ये किया गया है। तो प्रहार ने इनिशिएटिव लिया है। मैं आने वाले सारे पक्ष लोगों से विनती करना चाहूँगा, इस तरह से ब्लड डोनेट कराइए लोगों को, क्योंकि कहीं ना कहीं जब ये इस तरह से पॉलिटिक्स में जुड़े हुए लोग आएंगे, आह्वान करेंगे, लोगों को इकट्ठा करेंगे, तो इस तरह से लोगों में जागरूकता फैलेगी। और ब्लड डोनेशन करना तो समझ लो कि हर एक के लिए ज़रूरी है, इससे किसी की जान बच सकती है। आज हम ब्लड डोनेट कर रहे हैं तो हो सकता है हमारा ब्लड किसी ऐसे आदमी को जाए जिससे उसकी जान बच सकती है। तो सबसे मेरा हाथ जोड़ के ये विनती है कि कृपया करके जितना ज़्यादा हो सके ब्लड डोनेट करें।
सकाळपासून तरी चार पाच महिलांनी रक्तदान केलेलं आहे आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे की एक महिला पुढे येऊन रक्तदान करते आहे, तर त्याच्यासाठी ही आपल्यासाठीच खूप गर्वाची गोष्ट आहे की बाबा आपल्या आपल्या इथल्या महिलासुद्धा आता जागृत झाल्या आहेत, त्यासुद्धा रक्तदान करत आहेत, त्यांनाही त्या गोष्टीचं महत्त्व समजलेलं आहे. त्यासाठी मी प्रहार जनशक्ती पक्षाकडनं त्या महिलांचा खरंच खूप ऋणी आहे की त्यांनी असंच रक्तदान करत राहावं अशी माझी इच्छा आहे.
आणि या ठिकाणी आपण पाहिलं की खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. काय सांगाल याबद्दल?
रक्ताचा तुटवडा हा महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे आणि हा रक्ताचा तुटवडा पाहता वंदनीय आमदार बच्चू कडू साहेबांनी सर्व प्रहार कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं होतं की हा तुटवडा भरून काढायचा आहे आणि रक्त कुठे निर्मित करता येत नाही, त्याकरिता कोणाला ना कोणाला दान करावं लागतं. ही मो मोठी दानाची मनामध्ये भावना ठेवून सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद दिला आणि ह्याकरिता मी बदलापूरकरांचा आणि अंबरनाथकरांचा मनापासून खूप खूप आभारी आहे.